नमस्कार. नाशिकमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. Deshdootची टीम अ, फील्डवर आहे. आता आपण आहोत जुना नाशिकच्या सारडा सर्कल येथील नॅशनल उर्दू शाळेच्या केंद्रावर. या ठिकाणी आम्ही फिरत असताना मत मतदारांमध्ये चांगला उत्साह दिसत आहे. ज्याप्रमाणे स्थानिक लोक मतदानासाठी येत आहे, त्याच्यात एक विशेष बाब म्हणून थेट सिंगापूरहून काही मतदार या लोकशाहीच्या पर्वात आपला हक्क बजावण्यासाठी येत आहे आणि आले आहे. आमच्यासोबत अ, सिंगापूरहून आलेले अ, मतदार आहे, त्यांच्याशी आपण बोलू. ताई, तुमच्या Deshdootमध्ये स्वागत आहे. तुमचं नाव सांगा आणि काय भावना आहे, तुम्ही सिंगापूरहून इथे आला मतदानासाठी.
अम, चतुरा ठाकूर नाव आहे माझं. ह्या माझ्या सासूबाई आहेत ललिता ठाकूर. आणि आपल्या देशाची एवढी छान प्रगती होतीये, तर आपण म्हणजे आम्ही इथे आल्यावर आता आम्हाला जाणवतंय की एवढ्या वर्षांमध्ये किती बदल होत आहेत म्हणून. तर त्या प्रगतीला आपण अ, हातभार लावण्यासाठी आपला एक अम, अ, काय म्हणतात, आपली एक अ, जबाबदारी आहे की आपण मतदान करायला हवं म्हणून. सो आम्ही खास अ, मतदान करण्यासाठी आलो आहोत इथे.
मतदानाचा हक्क बजावण्यासाठी ते इकडे आले आहे आणि खूप प्राऊड फील करत आहे. अ, त्यांच्या सासूबाई अ, ठाकूर मॅडम हे पण आपल्या बरोबर आहे. ताई, Deshdootमध्ये स्वागत आहे. काय भावना आहे, तुम्ही आले आहात?
हा देश आपला आहे आणि तो पुढे नेण्यासाठी आपण मतदान हे केलंच पाहिजे आणि योग्य मतदार निवडून काढला.
जसं आपण बघू शकतो का सिंगापूरहून भारताला बघून आणि भारताची लोकशाहीला मजबूत करण्यासाठी अ, वयस्कर अ, असो का तरुण असो, हे सगळे सिंगापूरहून आले आहे आणि त्यांनी मतदान हक्क बजावला आहे. तर Deshdoot पण आपल्याला आवाहन करीत आहे का आपल्या घराबाहेर पडा आणि लोकशाहीच्या या महापर्वात सामील व्हा.